Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. घरोघरी गणपतीची स्थापना झालेलीच असेल तर आता सगळ्यांनी वेध लागलेले असतील तर गौराईला घरामध्ये आणण्यासाठी तर काही जणांकडे 2 गौराई जोडीने बसवतात, तर काही जण एकच गौराई बसवतात. गणपतीनंतर गौरीचं आगमन होत असतं. गौराईच्या स्वागतासाठी देखील तयारी बरीच केली जाते. अगदी गौराईच्या साजशृंगारापासून ते पंचपक्वानापर्यंत सर्व काही गौराईसाठी केलं जातं. देवी आपल्या घरात येताना सुख, शांती, समृद्धी आणि सौभाग्य घेऊन येत असते. त्यामुळे गौराईला घरात घेताना विधिवत पूजा केली जाते. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रावरती गौरीचं आवाहन केलं जातं. असं म्हणतात की गौरी एकटी येत नसून ती आपल्या बहिणीला देखील सोबत घेऊन येते. ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौर असं त्यांना म्हटलं जातं. गणपतीची माता देवी पार्वतीचं साक्षात रूप हे गौरी आहे. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मीचं स्वरूप देखील समजलं जातं, म्हणूनच या दिवसांना महालक्ष्मी पूजन असं देखील म्हटलं जातं. यासाठी सुवासिनी स्त्रिया एकत्रित येऊन गौराईची पूजा करतात. गौराई 3 दिवसासाठी माहेरी म्हणजेच आपल्या घरी येत असते. यामध्ये गौरी आवाहन, ज्या दिवशी गौरी आपल्या घरामध्ये घेतल्या जातात, मग गौरी पूजन, या दिवशी गौरीचं पूजन आणि नैवेद्य हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन असतं. तर यंदा गौराई ज्या आहेत तर त्या 31 ऑगस्ट म्हणजे रविवारी येणार आहेत. गौरी पूजन हे 1 सप्टेंबरला असणार आहे आणि गौरी विसर्जन हे मंगळवारी 2 सप्टेंबर रोजी असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौरीच्या सणाविषयी काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. जसं की गौरी घरामध्ये येत असल्यास आपल्याला जर मासिक धर्म असल्यास आपल्याला गौराई कशी घरामध्ये आणायची, किंवा मासिक धर्म आल्यानंतर आपला पहिला, दुसरा, तिसरा, चौथा दिवस असेल तर आपल्या घरामध्ये आपण गौराईचं पूजन कसं करावं, याशिवाय घरामध्ये सुतक असेल तर गौराई घरामध्ये बसवावी का, गर्भवती महिलांनी गौराई बसवावी का, विधवा महिलांनी गौराई बसवावीत का, शिवाय दोरे घेत असताना मासिक धर्म आला अडचण आली तर आपण दोरे कसे घ्यावेत, तसेच आपण पहिल्यांदाच गौराई जर बसवणार आहात तर गौराई कशा बसवायच्या, याशिवाय गौराई बसवण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, गौरी विसर्जनाचा मुहूर्त कोणता आहे, राहुकाळ 3 दिवसाचा कोणता आहे, कोणताही अशुभ वेळ आपल्याला टाळायची आहे, असा सविस्तर व्हिडिओ आज तुमच्यासोबत घेऊन आलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर गौरी आवाहन असणार आहे रविवारी 31 ऑगस्टला. तर गौरी आवाहन हे अनुराधा नक्षत्रामध्ये केलं जातं. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत अनुराधा नक्षत्र असणार आहे. म्हणजे संध्याकाळी 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत आपण कधीही गौराईला घरामध्ये घेऊ शकतो. परंतु पहिला दिवस जो आहे गौरी आवाहनाचा 21 ऑगस्ट, तर या दिवशीचा जो राहुकाळ आहे तर तो आहे 4:30 ते 6, म्हणजे 5:30ला तर जो शुभमुहूर्त आहे तर तो संपत आहे, परंतु 6 वाजेपर्यंत 4:30 वाजल्यापासून राहुकाळ आहे. तर त्यासाठी आपण 4:30 ते 6 हा दिवस, हा टाईम जो आहे तर तो आपल्याला वगळायचा आहे आणि दिवसभरामध्ये कधीही तुम्ही गौराई घरामध्ये आणू शकता. अगदी सकाळी तुम्ही लवकर आणल्या तरीसुद्धा चालेल. भर उन्हाच्या 12-1 वाजता तुम्हाला गौराई घरामध्ये घ्यायच्या नाही, जमलं तर सकाळी सकाळी घ्या किंवा संध्याकाळी 4:30च्या आत म्हणजे 4-4:30 पर्यंत तुम्ही घेतल्या तरीसुद्धा चालेल. ऊन खाली झाल्यानंतर तुम्ही गौराई घरामध्ये घेऊ शकता.
तर हा झाला पहिल्या दिवसाचा shubh muhurat. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गौरीपूजन केलं जातं, म्हणजे गौराईला महानैवेद्य केला जातो, गौराईला आपण पंचपक्वान केलं जातं. काही ठिकाणी पुरणपोळी तर काही ठिकाणी 16 प्रकारच्या भाज्या, 16 प्रकारच्या मिठाया, म्हणजे ज्याच्या त्याच्या रीतिरिवाजाप्रमाणे गौराईला जेवण केलं जातं. अर्थात या दिवशी हळदी कुंकू देखील असतं. तर गौरी पूजनाचा दिवस आहे 1 सप्टेंबर. या दिवशीचा जो राहुकाळ आहे तर तो आहे सकाळी 7:30 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत. तर गौरी पूजनाचा जो shubh muhurat आहे तर तो सकाळी 5 वाजून 59 मिनिटांपासून म्हणजे 6 वाजल्यापासून ते सायंकाळी 6 वाजून 43 मिनिटांपर्यंत तुम्ही दिवसभरामध्ये कधीही गौराईचं पूजन करू शकता. परंतु आपल्याला राहुकाळ जो आहे तर तो 7:30 ते 9 सकाळी हा वेळ जो आहे तर तो आपल्याला वगळायचा आहे. इतर वेळेमध्ये तुम्ही गौराईचं पूजन करू शकता, महानैवेद्य करू शकता, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकता. तिसरा दिवस म्हणजे गौरी विसर्जन. गौरी विसर्जन आहे 2 सप्टेंबर रोजी. या दिवशी आपण दोरे कधीपर्यंत घेऊ शकतो तर सायंकाळी 9 वाजून 50 मिनिटांपर्यंत आपण दोरे जे आहे तर ते घेऊ शकतो. गौराईचं विसर्जन करू शकतो अगदी रात्री 10 वाजेपर्यंत. परंतु या दिवसाचा जो राहुकाळ आहे तर तो आहे 3 ते 4:30 पर्यंत. तर ही वेळ आपल्याला वगळायची आहे. ही वेळ वगळता दिवसभरामध्ये कधीही तुम्ही दोरे घेऊ शकता. महिलांना, सुवासिनी महिलांना बोलावून घरामध्ये दोरं घ्यायचा कार्यक्रम करू शकता, गौराईचं विसर्जन करू शकता. आता दुसरा प्रश्न आपण पाहूयात की पहिल्यांदाच गौरी बसवायच्या असतील तर कशा बसवायच्या. तर बघा, पहिल्यांदा गौरी बसवत असताना आपण स्वतः गौराई बसवायच्या नसतात, आपल्याला त्या गौराई कुणीतरी द्याव्या लागतात. आपण गौराई बसवत असताना ते परंपरेनुसार बसवत असतात. काहींकडे पहिल्यापासून जे परंपरा असेल तर त्यांच्या घरी गौराई बसवत असतात, परंतु तुमच्या घराण्यामध्ये परंपरा नाही, परंतु तुम्हाला गौराई बसवायच्या आहे तरी देखील तुमच्या इच्छेनुसार तुम्ही गौराई बसवू शकता. कारण की हे एक साक्षात माता लक्ष्मीचं रूप आहे. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी यासाठी देखील आपण गौराईच्या घरामध्ये स्वागत करू शकतो. 3 दिवस आपण तिचं जे लाड आहे तर जे काही माहेरपण आहे तर ते करू शकतो ना, आपण ही परंपरा सुरू करू शकतो. परंतु पहिलं काय म्हणायच्या, गौराईच्या ज्या गाठी आहेत तर त्या नदीमध्ये सोडल्या जायच्या आणि ह्या गाठी ज्या स्त्रीला घावतात किंवा सापडतात तर त्यांनी गौराईचं तर पुढील वर्षीपासून घरामध्ये आगमन करायचं असतं. तर बघा, आजकाल नदीकाठी कोण कपडे धुवायला जात नाही किंवा कोण गाठी सोडायला देखील जात नाही, तर हे देखील शक्य नाही. परंतु आपण नवस करून आपल्या एखाद्यानं जर नवस केला आणि आपल्याला जर गौराई घरामध्ये बसवायची असतील तर त्यांनी देखील पुढील वर्षीपासून गौराई बसवू शकता. फक्त काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. गौराई घरामध्ये बसवत असताना, पहिल्यांदा बसवत असताना आपल्या माहेरहून गौराई ज्या आहे तर त्या आपल्याला आणायच्या असतात. म्हणजे गौराईचे जे मुकोटे आहे तर ते तुम्ही स्वतः खरेदी केले तरी देखील चालेल, परंतु त्याचे पैसे जे आहे तर त्या माहेरच्या आई वडिलांकडून किंवा आपल्या भावाकडून बहिणीकडून आपण जे पैसे आहे तर ते घ्यायचे असतात. पहिल्यांदा तुम्हाला गौराई बसवायची असेल तर तुम्ही तुमच्या माहेरकडून गौराईचे मुखवटे तुम्हाला द्यायचे असतात आणि त्यासोबतच आपल्याला काहीतरी फराळ द्यायचा असतो, जसं की लाडू असतील, कानोल्याचा प्रसाद असेल, काहीतरी फराळ त्याच्यासोबत द्यायचा असतो. आणि जो गौराई जे आहे तर ते गौराई आपल्याला त्यांनी दिल्यानंतर आपणही त्यांना माघारी त्या सुवासनीला आपण साडी, त्यानंतर आपण तिची ओटी जशी भरतो साडी कपडे घेऊन तशी ओटी भरायची असते. तर त्या प्रकारे तिला आपण माहेरपण देखील करायचं असतं, म्हणजे ओटी भरायची आणि साडी वगैरे घ्यायची असते. तर अशा प्रकारे आपल्याला पहिल्यांदा गौराई बसवायची असेल तर आपल्या माहेरूनच ती गौराई घ्यायची असते, किंवा तुम्हाला जर माहेरचं कोण नसेल तर तुम्ही तुमच्या एखाद्या मैत्रिणीकडून किंवा इतर कोणाकडून तर तुम्ही गौराई घेऊ शकता. म्हणजे जे मुखवटेचे पैसे असतात तर ते त्यांनी दिले तरी देखील चालेल, तुम्हाला हवे तसे मुखवटे घेऊ शकता, किंवा त्यांनीच पहिल्या वर्षी तुम्हाला जर मुखवटे दिले तर ते मुखवटे तुम्ही घरामध्ये बसवू शकता. 3 वर्षानंतर ते विसर्जन करून त्यानंतर तुम्ही नवीन मुखवटे आणू शकता. अशा प्रकारे आपल्याला पहिल्यांदा गौराई बसवायची आहे. पहिल्यांदा गौराई बसवत असताना 3 दिवस आपल्याला जसं होईल तशी तिची सेवा करायची आहे. काही जण पहिल्यांदा गौराई बसवल्यानंतर 1 वर्ष फक्त गौराई धान्यामध्ये बसवतात, दुसऱ्या वर्षी ती मोठी करतात, म्हणजे दुसऱ्या वर्षी तिला साडी वगैरे नेसवतात, मोठी बॉडी वगैरे घेऊन आपण ते स्टँडवरती गौराई बसवू शकतो. पहिल्या दिवशी फक्त आपण धान्यामध्ये मुखवटे बसवले तरी देखील चालतील. आपल्याला जसं शक्य होईल त्या प्रकारे आपल्याला करायचं आहे. परंतु एकदा तुम्ही गौराई घरामध्ये बसवल्यानंतर पुढील वर्षी तुमच्या घरामध्ये आणखीन पहिल्यापेक्षा जास्त धन येईल, समृद्धी येईल आणि तुम्ही आणखीन हौसेने गौराई बसवचाल असं आपल्यासोबत घडतं आणि आपण गौराई बसवल्यानंतर आपल्या घरामध्ये नक्कीच सुखसमृद्धीही नांदत असते. यानंतरचा प्रश्न असा की मासिक धर्मामध्ये आपण गौराईचं पूजन किंवा आवाहन घरामध्ये कसं करावं. पहिल्या दिवशी 31 ऑगस्टला आपल्याला घरामध्ये गौराई घ्यायची आहे. तुम्हाला जर मासिक धर्म असेल, अडचण असेल तर तुम्ही गौराई घरामध्ये घेऊ शकत नाही. तुम्ही तुमच्या घरामध्ये इतर कोणी महिला असेल, सुवासिनी महिला असेल तर तिच्याकडून तुम्ही गौराई बसवू शकता किंवा शेजारील एखादी महिला असेल, तुमची एखादी मैत्रीण असेल, नात्यातील एखादी व्यक्ती असेल तर त्यांच्याकडून तुम्ही गौराई घरामध्ये आणू शकता आणि त्यांच्याकडूनच गौराईची 3 दिवस तुम्ही पूजा करून घेऊ शकता. स्वतः मात्र काय करू नये. तुमच्या घरामध्ये जर सुतक असेल तर तुम्ही घरामध्ये गौराई यावर्षी बसवू शकत नाही, कारण की सुतकामध्ये गौराई बसवलं जात नाही, सण साजरा केला जात नाही. तर तुम्ही पुढच्या वर्षीच गौराई ज्या आहेत तर त्या बसवायच्या आहेत. यावर्षी तुम्ही नाही बसवल्या तरीसुद्धा चालेल. एखाद्याच्या घरामध्ये जर एखाद्या वडीलधाऱ्या व्यक्तींचा किंवा इतर व्यक्तींचा जर मृत्यू झाला असेल, घरामध्ये सुतक असेल तर तुम्ही पहिल्या वर्षी देखील घरामध्ये कोणताही सण करत नाही, त्यामुळे देखील तुम्ही घरामध्ये गौराई ज्या आहेत तर त्या बसवायच्या नाहीत. महिला जर गर्भवती असेल तर तिने घरामध्ये गौराई बसवली तर चालेल का? तर ठीक आहे, तुमच्या घरामध्ये जर एखादी महिला गर्भवती असेल तरी देखील तुम्ही घरामध्ये गौराई बसवू शकता. फक्त आपण जो गणपती बसवलेला आहे तर त्याचं विसर्जन केलं जात नाही, पुढच्या वर्षी त्याचं विसर्जन केलं जातं असं देखील मान्यता आहे. तर त्यामुळे देखील तुमच्या घरामध्ये गौराई बसवली असेल तर तुम्ही बसवू शकता. फक्त गौराईची ओटी जी आहे तर ती त्या महिलेने भरायची नाही किंवा दोरे जे आहे तर ते ओटीमध्ये घ्यायचे नाही, तुम्ही गौराईच्या डोक्यावरती ठेवू शकता.
त्यानंतरचा असा प्रश्न की आपल्याला जर मासिक धर्म असेल आणि आपल्याला जर आपण घरामध्ये गौराईचं आवाहन केलं आणि त्यानंतर आपल्याला जर मासिक धर्म आला तर काय करायचं? तुम्ही अगोदर गौराईचं आवाहन केलं असेल, गौराई घरामध्ये मोठे केले असेल तर त्याचं नैवेद्य वगैरे आहे तर ते तुम्ही स्वतः करू नका. घरातील इतर व्यक्तीकडून अगदी साखर जरी ठेवली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर शेजारील इतर व्यक्तींकडून तुम्ही गौराईचे दोरे जे आहे तर ते घेऊ शकता. तुम्ही फोन करून वगैरे इतर व्यक्तींना किंवा तुमच्या शेजारपाजारांच्या एखाद्या महिलांना बोलावू शकता, त्यांच्याकडूनच गाठी तयार करून घेऊ शकता, त्यांना साहित्य आणायला सांगू शकता आणि त्यांना गाठी तयार करायला घेऊन तयार करायला लावून त्या ज्या गाठी आहेत तर त्या गौराईच्या जवळ तुम्ही ठेवू शकता, गौराईच्या वटीत घालू शकता. कारण की आपण जेव्हा गौराई बसवते तर त्याचे दोरे हे आपल्याला कंपल्सरी घ्यायला लागतात. घरातील सुवासिनी महिलेने, कर्त्या स्त्रीने हे दोरे जे आहे तर ते आपल्या पदरामध्ये घ्यायचे असतात. हे पदरामध्ये दोरे घेत असताना आपल्याला मासिक धर्म असेल तर आपण हे जे दोरे आहे तर ते तुम्ही गौराईच्या पुढे ठेवू शकता आणि त्यानंतर तुम्ही हे जे दोरे आहे तर ते तुमचा मासिक धर्म संपल्यानंतर तुम्ही हे दोरे जे आहे तर ते स्वतःच्या पदरामध्ये काही वेळ ठेवून त्यानंतर तुम्ही तुळशीला वगैरे नमस्कार करून, देवाला नमस्कार करून त्यानंतर हे दोरे जे आहे तर ते विसर्जित केले आणि त्यानंतर गौराईचं विसर्जन केलं तरीसुद्धा चालेल. ज्यांच्याजवळ करण्यासाठी कोणतीही व्यक्ती नाही किंवा त्यांच्याजवळ एखादी बाहेरची व्यक्ती, बाहेरची स्त्री येऊन गौराईचा सण साजरा करू शकत नाही आणि तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर यावेळेस तुम्ही गौराई नाही बसवल्या तरी देखील चालेल. तुम्ही पुढच्या वर्षी गौराई बसवू शकता, कारण की आपल्याला बरेचसे नियम पाळता येत नाही किंवा एखादी व्यक्ती आपल्याला मदत देखील करू शकत नाही. अशा वेळेस जर आपल्याला करायचं नसेल, आपल्याला अडचण असेल तर आपण यावर्षी गौराई घरामध्ये नाही आणल्या तरी देखील चालेल, कारण की आपल्या घरामध्ये सर्वत्र साहित्य असतं, गौराई असते, परंतु आपण ते स्वतः करू शकत नाही आणि आपल्याला इतर जण कोणी करून देऊ शकत नाही, तर मग आपण त्याचा थाट घालणं देखील तेवढं शुभ नाही, कारण की आपण गौराई घरामध्ये आणणार आणि त्याचा मानपानच नाही होणार, आपण दोरेच घेऊ शकणार नाही. तर अशामध्ये तुम्ही ह्या वर्षी नाही आणलं, पुढच्या वर्षी आणलं, पुढच्या वर्षी सण साजरा केला तरीसुद्धा चालेल. तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की विधवा महिला गौराईचा सण करू शकतात का? तर बघा, विधवा महिला गौराईचा सण करू शकत नाहीत, कारण की ह्या गौराईचा सण जो आहे तर तो सुवासिनींचा सण असतो. सुवासिनी महिला जो आहे तर तो हा गौराईचा सण साजरा करत असतात. घरामध्ये बघा, सासू असेल, सून असेल, तर सासू विधवा असेल तर सुनेकडून हे गौराईचा सण जो आहे तर तो साजरा केला जातो. आपण जर गावी गौराई बसवत असेल आणि सून जर बाहेरगावी राहत असेल कामानिमित्त तरी देखील त्यांनी गौराईचा सण जो आहे तर त्यांनी सुनेला गावाला बोलावून गौराईचा सण पार पाडावा, कारण की सुवासिनीच्या हस्तेच हा गौराईचा सण साजरा केला जातो. कारण की तुम्ही इतर व्यक्ती, इतर सुवासिनीकडून गौराई घरामध्ये तर घेत चाला, तुम्हाला घरामध्ये आणता येतील, गौराईचं तुम्ही पूजन नैवेद्य देखील करू शकता, परंतु गौराईचं दोरे तुम्ही कसं घेणार? कारण की गौराई घरामध्ये आणल्यानंतर गौराईचे विसर्जन करताना दोरे घेतले जातात आणि हे दोरे हे सुवासिनीच्या हस्तेच घेतले जातात.
सुवासिनीच्या पदरामध्ये हे दोरे घेतले जातात. त्यासाठी घरातील करती स्त्री असेल तर ती सुवासिनी असेल तर तिने दोरे घ्यावेत. करती स्त्री जर विधवा असेल तर घरातील दोरे जे आहेत तर ते इतर सुनेने किंवा इतर सुवासिनी महिलेने घेतले तरीसुद्धा चालेल, कारण की इथे कुमारिका व विधवा चालत नाही. आपल्याला सुवासिनी महिलेकडून हा गौराईचा सण साजरा करावा लागतो. मासिक पाळी असेल, इतर कोणाकडून करणे शक्य असेल तर तुम्ही गौराईचा सण साजरा करू शकता. विधवा महिलांनी शक्यतो गौराईचा सण साजरा करू नये. घरामधील सून असेल, घरामध्ये लेक असेल तर माहेरवाशिणीच्या हातून तुम्ही गौराईचा सण साजरा करू शकता किंवा सून आल्यानंतर सुनाच्या हातून तुम्ही घरामध्ये गौराईचा सण हा सुरू करू शकता. परंतु शक्यतो विधवा महिलांनी करू नये, कारण की आपण दोरे तेवढे घेऊ शकत नाहीत. सुतक असेल तर शक्यतो करू नये. गर्भवती स्त्रियाने फक्त ओटी भरू नये. इतर गौराईचा सण तुम्ही साजरा करू शकता. पहिल्यांदाच गौराई कशा बसवायच्या ते देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त तुमची काही शंका असेल तर कमेंटद्वारे नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा.